नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
किंवा दादांना एक ड्राफ्ट बनवून द्या, तर त्या हेतूने ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, जे काही राहिलेले काम आहे, त्या संदर्भात मी अजितदादांची आत्ता भेट घेतली आणि मला थोड्याच वेळात त्यांना एक ड्राफ्ट द्यायचा सही करून, आणि तो ड्राफ्ट नंतर मी तुम्हाला सुद्धा देणार आहे की माझ्या काय मागण्या आहेत सध्या आणि सध्या इथं काय चालू आहे हे त्यांच्या कानावर घालणं माझं कर्तव्य आहे, म्हणून मी त्यांची भेट घेतलेली आहे आणि मला तो ड्राफ्ट आता थोड्याच वेळात त्यांना द्यायचा.
काय काय बोललं बोलणं काय झालं?
नाही, म्हणजे थोडक्यात ड्राफ्ट काय होता, थोडक्यात ड्राफ्ट काय होता, त्यामध्ये मागण्या काय आहेत आणि
जे ड्राफ्ट आहे ते थोड्याच वेळात मी तुम्हाला देतो, परंतु तो ड्राफ्ट दादांनी सांगितलं की हे हे जे तुम्ही मागणी करताय, हे जे तुमचं मागणं आहे ते मी गांभीर्यपूर्वक घेऊन आणि आपल्याला ते रिझल्ट पण दिसतील, कारण का ते ड्राफ्ट तुमच्याकडे येणार आहे आणि एक एक गोष्ट झालेली तुम्हाला दिसणार आहे, मला पण दिसणार आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आपण थांबणार नाहीत.
धनुभाऊ, काल तुम्ही म्हणाला होता की जे प्रशासनाचा गोंधळ आहे त्याच्याबाबत.
काय नाही नाही एक मिनिट, नेमकं काय आहे, नेमकं काय आहे?
आरोपींसोबत जेलमध्ये जे काय घटना घडल्यात तिथं नवीन आरोपी आले की त्याला शिफ्ट केलं जात आहे, जुने या खुनातले आरोपी तिथंच ठेवले जातात, तर त्या आरोपींच्या शिफ्टिंग संदर्भातली एक पहिली मागणी आहे. तशाच काही प्रकारच्या मागण्या आहेत, काही माहिती आहे, तर तो ड्राफ्ट मी तुमच्याकडे देणार आहे, तुम्हाला माहिती आहे.
किती वेळ भेट झाली भाऊ? किती वेळ भेट झाली?
एक दहा मिनिट, हा दहा मिनिटं मी भेटलो, त्यांना तोंडी सांगितलं, परंतु ते म्हणले जे काही तुझ्याकडे लेखी आहे ते दे मला, त्याची अंमलबजावणी शंभर टक्के करण्यात येईल,
दहा मिनिटं भेट. ओके सर. दादाच्या भेटीवर तुम्ही समाधानी आहेत का?
त्याच्यावर कारवाई झाल्यावर समाधानी होईल.
Okay sir.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.